होण्यासाठी स्प्रे फक्त याच्यावर आणि रोगाच्या स्प्रेसाठी तो मशीन.
नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपण लातूर जिल्ह्यातील किल्लारी या गावी आहोत. किल्लारी हे जे काही गाव आहे, या किल्लारी या गावचं वैशिष्ट्य म्हणजे द्राक्षे आणि त्याचबरोबर ऊस या पिकाच्या उत्पादनासाठी किल्लारी हे गाव मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध आहे. आज आपल्यासोबत किल्लारी येथील एक प्रगतशील अशा प्रकारचे द्राक्ष बागायतदार शामभाऊ चेळकर आहेत. शामभाऊ चेळकर यांची 14 एकरची द्राक्षाची बाग आहे. तर आज आपण त्यांच्याशी संवाद साधून त्यांची जी काही यशोगाथा आहे, ही यशोगाथा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार. नमस्कार सर. सर, तुमची जवळपास 14 एकरची द्राक्षाची बाग आहे, तर या बागेबद्दल तुम्ही आम्हाला नेमकं काय सांगाल?
माझी लागवड आहे 2002 सालची. माझ्याकडे Thompson, clone, super Sonaka, SSN हे व्हरायटी आहेत.
म्हणजे एकूण किती व्हरायटी तुमच्याकडे?
5 व्हरायटी आहेत. Manik Chaman, Thompson, clone, SSN, super Sonaka.
मग आता या ज्या काही 5 ज्या काही व्हरायटी आहेत, या 5 व्हरायटीमधल्या नेमकं कोणत्या व्हरायटीला फॉरेनमध्ये मागणी आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आम्हाला?
क्लोन थॉम्सन एक्सपोर्टसाठी आहे आणि सुपर सोनाका, माणिक चमन, SSN हे चायना, अरब कंट्रीमध्ये जातो.
आता हे जे काही शेती करायचं म्हणलं तर अतिशय अवघड आहे असं म्हणतात. तर तुम्ही तर जवळपास 14 एकरची जी काही द्राक्षाची बाग आहे, अनेक वर्षापासून ही द्राक्षाची बाग आहे, तर आता हे जे काही बागेचं जे काही व्यवस्थापन आहे हे नेमकं कसं नियोजन करता? कारण आधी शेती करायचं म्हणतात नको रे बाबा, शेती अतिशय अवघड आहे म्हणतात, तर तुम्ही कसं करता?
तर त्या तसं बोलायचं तर शेतीचं अवघडच आहे, पण याच्यात सातत्य राखलं पाहिजे. लोड व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन.
हां सर, शेती करायचं म्हणलं तर अतिशय अवघड आहे. आता तुम्ही तर द्राक्षाची जी काही बाग आहे, जवळपास 14 एकरची द्राक्षाची बाग फुलवला आहात, मग हे सगळं जे काही नियोजन आहे म्हणा किंवा हे जे काही बागेचं जे काही व्यवस्थापन आहे म्हणा, ते कसं करता, त्याबद्दल तुम्ही मला काय सांगाल?
रेग्युलर उत्पन्न घ्यायचं जर म्हणलं तर लोड एकदम ही पाहिजे, व्यवस्थित लोड पाहिजे. एकरी 12 टन, 14 टन लोड पाहिजे, क्वालिटी पाहिजे, दरवर्षी सातत्य पाहिजे, तरच भविष्यात आहे सगळं.
आता हे पाणी म्हणा, खत म्हणा, ह्याचं त्याच्यानंतर आता सगळ्यात जास्त म्हणजे लेबर प्रॉब्लेम आहे.
लेबर.
तर आता तुमचं 14 एकरचं हे जे काही बाग आहे, त्या बागेमध्ये किती लेबर असतात दररोज वगैरे वगैरे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आम्हाला?
20 लेबर दररोज असतात. 3 महिने बिहारी असतात आमच्या इकडे आणि बाकीचे स्थानिक लेबर असतात तिथले.
आता एकरी जास्तीत जास्त आजपर्यंत जर बघितलं आपण, किती जास्त उत्पन्न निघालंय तुम्हाला एकरी?
वातावरण जर चांगले असे, निसर्गाची साथ असेल तर जास्तीत जास्त 16 टनपर्यंत, 16 टन निघू शकते.
एकरी 16 टन.
रेग्युलर ॲव्हरेज 12 टन एक्सपोर्टसाठीच.
तुमची जी काही बाग आहे, तुमच्या बागेतील जे काही व्हरायटी आहेत, तुम्ही आता सांगितलं जवळपास 5 प्रकारच्या तुमच्या व्हरायटी आहेत. तर जास्तीत जास्त तुमचं जे काही उत्पादन आहे ते उत्पादन तुम्ही एक्सपोर्ट करता. तर आता मग नेमकं जे काही एक्सपोर्ट करायचं जे काही माल आहे त्याबद्दल नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, कशा प्रकारचा माल पाहिजे?
एक्सपोर्टसाठी एकदम लोड कमी, एकरी 12 टन माल, 30 गड, 30 गडाचा ॲव्हरेज पाहिजे. मनी संख्या 60-70 पाहिजे, 60-70 ते 60 ते 80. शुगर एक लेवल पाहिजे, खाली बॉटम 18, वर 20 शुगर. कलर एक लेवल असायला पाहिजे, हिरवा कलर.
सर, द्राक्षाची जी काही बाग आहे त्या द्राक्षाच्या बागेतून फार मोठं अशा प्रकारचं उत्पन्न मिळतं असं म्हणलं जातं. तर एकरी खर्च वजा जाता नेमका किती नफा मिळतो, त्याबद्दल काय सांगाल? की सगळ्याला वाटतं की फार नफा, फार नफा आहे.
बागेचं उत्पन्न म्हणजे एक प्रकारचा जुगार आहे. खर्च एकरी 2.5 लाख येतो, 2.5 ते 3 लाख, आणि उत्पन्न आहे ती 4 लाख ते 8 लाखापर्यंत निघू शकते, कधी कधी 10 लाख बी निघू शकते. पण रेग्युलर एकरी 6 लाख.
काही काही शेतकरी म्हणतात की एकरी 20 लाख रुपये पण उत्पन्न निघू शकतं. तुम्हाला काय वाटतं? आता एवढ्या वर्षात तुमचा अनुभव आहे, जर समजा त्या पद्धतीने जर समजा सगळाच माल जर समजा एक्सपोर्ट केला आणि जर मार्केटमध्ये किंवा त्या मालाला चांगली जर काय भाव मिळाला तर कधी कधी लॉटरी लागू शकते शेतकऱ्यांची.
20 लाखापर्यंत निघू शकत नाही, 12 लाखापर्यंत, 10 ते 12 लाखापर्यंत. ते पण सातत्य राहत नाही, पण एक वर्ष जास्त निघतंय, लोड जर घेतलो तर जास्त निघतंय, एक एक वर्ष एकदम कमी निघतंय.
सर,
एक सातत्य जर राखायचं असेल तर एकरी 12 टन लोड राखला पाहिजे दरवर्षी.
सर, आता सध्या जी काही बाग आहे म्हणा, हे बाग काढणीचा कालावधी आहे. मग आता बाजारपेठेच्या अनुषंगाने नेमकं जे काही द्राक्ष बागायतदार आहेत त्यांना नेमकं तुम्ही काय सांगाल किंवा मार्केटच्या साठी नेमकं कुठल्या ठिकाणी माल विकला पाहिजे, म्हणजे जेणेकरून काय द्राक्ष बागायतदारांना चांगला काय किंमत मिळेल म्हणा किंवा फायदा होईल, त्यासाठी कुठे मार्केट नेमकं कुठे याची?
नाही, मार्केट लोकल असो ना एक्सपोर्ट असो, मालाची एकदम क्वालिटी चांगली असायला पाहिजे, शुगर एक लेवल.
पण मार्केट कुठं, माल कुठं विकायचा, नेमकं कुठं चांगला भाव मिळतो?
एक्सपोर्टसाठी चांगला रेट मिळू शकतोय आणि लोकलसाठी पण नागपूर, बँगलोर, कलकत्ता, दिल्ली, मुंबई क्वालिटी असेल तर रेट भेटतोय, शुगर क्वालिटी.
मग काय मार्केटमध्ये काय अडचणी आहेत का?
मार्केट भरपूर अडचणी आहेत.
हां हां
मार्केटमध्ये माल लोडचे येत असतात, शुगर येत नाही, त्याच्यामुळं रेट डाऊन होते.
हां हां. हां हां तर आता हा जो काही प्लॉट आहे तुमचा 2 एकरचा थॉम्सनचा प्लॉट आहे आणि 2002 पासून म्हणजे जवळपास 20 ते 22 वर्ष झाले, लक्षात.
हो.
आणि सातत्याने तुम्ही या प्लॉटमध्ये 10 ते 12 टन उत्पन्न घेतलेलं आहे आणि सातत्य टिकवलेलं आहे. मग याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? हे सगळं तुम्हाला कसं शक्य झालं?
लोड व्यवस्थापन, रेग्युलर 12 टनाचा ॲव्हरेज, गावरान खत,
पाण्याचं नियोजन,
पाण्याचे नियोजन 4 दिवसाला 4 तास पाणी देतोय.
आणि फवारणी वगैरे?
पाणी तर रेग्युलर असतेच, रोग आला तर दररोज असते, कधी गॅप असतो, 8-8 दिवसात 4 दिवसात गॅप असतो. रोग येण्याच्या अगोदरच स्प्रे असतात सगळे.
म्हणजे आता तुमचा हा जो काही थॉम्सनचा जो काही प्लॉट आहे 100% तुम्ही एक्सपोर्ट करता?
98% एक्सपोर्ट.
हां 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 तुमचे जे काही बागेचं जे काही वेगळेपण आहे ते नेमकं काय आहे?
98%.
काय सांगाल तुम्ही आम्हाला? काय वेगळं नेमकं?
दरवर्षी शेणखताचा वापर दरवर्षी.
मोठ्या प्रमाणात शेणखताचा वापर करता.
केमिकल खत एकदम कमी, केमिकलचे स्प्रे एकदम कमी, आणि दरवर्षी सातत्य राखण्यासाठी लोड एकदम कमी, 12 टनाचा अवरेज राखतो.
आणि फवारणीच्या संदर्भामध्ये नेमकं कोणत्या कोणत्या औषधाचा वापर हे केला पाहिजे, त्या संदर्भात काय सांगाल शेतकऱ्यांना तुम्ही?
एक्सपोर्टसाठी चालणारे औषध रोग येण्याच्या अगोदरच स्प्रे करतो.
आपला जवळपास एक द्राक्ष बागायतदार म्हणून 22 वर्षाचा अनुभव आहे सर, आणि 22 वर्षाचा अनुभव म्हणजे काही कमी नाही. तर जे काही नवीन जे काही द्राक्ष बागायतदार आहेत त्या नवीन अशा प्रकारच्या द्राक्ष बागायतदारांना किल्लारी येथील प्रगतशील शेतकरी शामभाऊ चेळकर या मुलाखतीच्या माध्यमातून नेमकं काय सांगणार, काय आव्हान करणार, सांगा, काय सल्ला द्याल तुम्ही शेतकऱ्यांना? नवीन जे काही बाबा आपण द्राक्षाची बाग फुलवा म्हणतात त्यांना काय काळजी घेतली पाहिजे त्यांनी?
एक्सपोर्टसाठी जर विचार जर केला, भारताचं मार्केट जर सातत्य राखायचं असलं फॉरेनसाठी तर लोड कमी राखणे, शुगरचा माल एक्सपोर्ट करणे सांगू शकतो.
आता नवीन जर बाग आपल्याला जर समजा घ्यायची म्हणलं तर गुंतवणूक किती करावी लागते सुरुवातीला नवीन शेतकऱ्याला?
एकरी 8 ते 10 लाख.
एकरी 8 ते 10
पहिल्या वर्षी, आणि रेग्युलर मग 3 लाख, 2.5 ते 3 लाख रेग्युलर.
मग आता आपण समजा ही बाग लावली तर ते किती वर्ष बाग टिकते? 20 वर्ष, 25 वर्ष, 40 वर्ष बाग टिकते असं म्हणतात.
मेहनत जर आपली चांगली असली तर 20 वर्ष तर सरासरी टिकू शकतोय.
आता हे बागेचं जे काही ज्यावेळेस सीझन असतं त्यावेळेस तुम्ही फक्त रात्री 2 महिने 2 तास झोपता म्हणतात, खरं आहे काही?
खरं आहे. नोव्हेंबर ते मार्च पर्यंत आम्हाला झोपेचा आवरेज 2 ते 4 तास असते.
2 ते 4 तास?
2 ते 4 तास. रातपाळीची जर लेट असली आठवड्यातले 2-2 दिवस तर आम्ही 1 तास पण झोपत नाही.
अरे बापरे, त्याच्यामुळेच हे यश मिळालं असं म्हणायचं आपण.
पुन्हा रात्री सायजिंगचे स्प्रे रात्रीच असतात. रात्री 6 संध्याकाळी 6 ते 12 पर्यंत. रात्री स्प्रे करावं सायजिंगचे स्प्रे. त्याच्यामुळे रात्री लाईट पाळी, खातं सोडणे, पाणी देणे, सायजिंगचे स्प्रे, जैविकचे स्प्रे संध्याकाळीच असतात. त्याच्यामुळं झोपेचा आवरेज आम्हाला 2 ते 3 महिने, 2 ते 4 तास एवढंच असतं.
आणि दिवसभरामध्ये आपण शेतीसाठी किती वेळ देता?
24 तासातले 16 तास, 16 ते 18 तास शेतीसाठी.
शेतीसाठी.
4 महिने, नोव्हेंबर ते मार्च पर्यंत 24 तासातले 18 तास.
नाशिक आणि सांगली जिल्हे द्राक्षाच्या उत्पन्नाच्या बाबतीमध्ये अग्रेसर आहेत. आणि त्यानंतर आपण जर बघितलं, आपला जो काही लातूर जिल्हा आहे, लातूर जिल्ह्यातील किल्लारीचा जो काही परिसर आहे तो परिसर निश्चितपणे द्राक्षाचं जे काही उत्पादन आहे त्या उत्पादनाच्या बाबतीमध्ये अग्रेसर आहे. आणि आता किल्लारीमध्ये जर आपण बघितलं की किल्लारी परिसरामध्ये तुम्हाला विश्वास बसणार नाही, जवळपास 150 द्राक्ष बागायतदार म्हणा किंवा 150 द्राक्षांच्या बागा आहेत. मग आता शांभू चेळकर यांनी निश्चितच बाबा त्यांची स्वतःची 14-15 एकरची बाग आहे, परंतु ते फक्त आपलीच बाग बघतात अशातला भाग नाही, तर परिसरातील जे काही द्राक्ष बागायतदार जे काही शेतकरी आहेत त्यांच्या पण अडीअडचणी म्हणा, त्यांच्या मदतीला धावून येणे म्हणा, लक्षात त्यांचा हा स्वभाव आहे. त्यामुळे जे काही शेतकरी द्राक्ष बागायतदार अडचणी आहेत त्यांना मदत करणे आणि ज्यांना चांगल्या प्रकारची मार्केट कुठं आहे या संदर्भात मदत करणे ते सातत्याने करत असतात. त्यामुळे सांगली येथील जे काही एक्सपोर्टर आहेत नितीन अग्रवाल, हे जे काही फार मोठ्या अशा प्रकारचे जे काही एक्सपोर्टर द्राक्षाचे, त्यांनी शांभू यांचं अभिनंदन केलं आहे. फक्त अभिनंदनच केलं अशातला भाग नाही, तर त्यांनी शांभू आणि त्यांच्या मित्रपरिवारांना त्या ठिकाणी बोलवून त्यांचा सत्कार केलेला आहे. म्हणजे सातत्याने या परिसरामध्ये ज्या काही फार मोठ्या प्रमाणात ते आपल्याला जे काही द्राक्षाच्या बागा दिसतात यामध्ये निश्चितपणे शांभू चेळकर यांचं फार मोठं मोलाचं योगदान आहे हे मात्र निश्चित. याच पार्श्वभूमीवर सांगली असेल, नाशिक असेल किंवा इतर जे काही फार मोठ्या अशा प्रकारचे जे काही व्यापारी आहेत त्या सर्व व्यापाऱ्यांचा आणि त्याचबरोबर जे काही प्रगतशील अशा प्रकारचे जे काही शेतकरी आहेत या सर्व शेतकऱ्यांचं आणि जे काही व्यापारी आहेत त्यांचं लक्ष की किल्लारी परिसरातील जे काही द्राक्ष बागायतदार आहेत किंवा किल्लारी परिसरातील जे काही द्राक्ष आहेत अतिशय क्वालिटीचे म्हणा किंवा अतिशय चांगल्या अशा प्रकारचं उत्पादन या ठिकाणी काय मिळत असतं. त्यामुळे सगळ्यांच्या नजरा सध्या आपल्या किल्लारी परिसरातील जे काही द्राक्ष बागायतदार म्हणा किंवा जे काही द्राक्षाचं जे काही उत्पादन आहे त्याकडे लागलेलं आहे. हा माणिक चमनचा प्लॉट आहे आणि या माणिक चमनच्या मालाला निश्चितपणे फॉरेनमध्ये फारच मोठ्या प्रमाणात मागणी आहे. मग हा जो काही माल आहे शांभू चेळेकर यांचा, हा युरोपमध्ये जातो, त्याचबरोबर अरब कंट्रीजमध्ये जातो आणि त्याचबरोबर कुठे जातो परत?
China, Indonesia, Bangladesh.
China, Indonesia, Bangladesh. फारच मोठ्या प्रमाणात या माणिक चमनला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये काय मागणी असल्याचं आत्ताच शांभू यांनी सांगितलेलं आहे. आता हे जे काही माल आहे, आता हे नेमकं माल कधी येणार आहे?
मार्च सुरुवातीला 10 मार्चला सुरुवात होईल. 10 मार्च ते 20 एप्रिल पर्यंत.
आता सध्याच द्राक्षाचे जे काही भाव आहे, भाव पडले असं म्हणतात. मग आता तुमचा माल जर मार्च मध्ये आला तर तुम्हाला भाव मिळेल का? काय वाटतं नेमकं? आता सध्या बरेच जण म्हणतात की भाव कमी आहे, भाव कमी आहे, अशी ओरड आहे.
मालाची जर क्वालिटी असेल, शुगर चांगली असेल तर रेट भेटते. मार्केटमध्ये सध्या शुगरचा येत नाही, माल येत नाही शुगरचा, एकदम लो शुगरचा येतात. म्हणजे डॉक्टर लोक सांगतात आंबट द्राक्षे खाऊ नका, त्याच्यामुळे रेट पडलेले आहेत. त्याच्यामुळं माल मार्केटमध्ये शुगरचाच यायला पाहिजे, तर रेट सातत्याने टिकून राहतील.
तुमचं माल मार्केटमध्ये येऊ द्या, तुमच्या मालाला भाव मिळू द्या, शुभेच्छा. आणि तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्या संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.